Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चाळीसगांव पाटणादेवी टोंगरी तितुर नदी महापूर. पाटणादेवी हे चाळीसगाव शहरापासून सुमारे 18 किलोमीटर अंतरावर असलेले एक प्रसिद्ध पर्यटन आणि शक्तिपिंड आहे, जे गवताला औट्रमघाट अभयारण्य वसलेले आहे. या ठिकाणी जागृत आदिशक्ती चंडिका देवीचे प्राचीन मंदिर आहे, जे डोंगरी नदीच्या काठावर वसले असून नवरात्रीत येथे भाविक मोठ्या संख्येने येत असतात. सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे भाविकांनी पाटणादेवी परिसरात येऊ नये. चाळीसगावातही जोरदार मोठ्या प्रमाणात महापूर आहे. अनेक घरात पाणी शिरले आहे. चाळीसगाव येथे दुकानांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे. पुढील काळात अशा घटना होऊ नयेत यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दत्तू बैरागी, चाळीसगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.